हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता सहावी प्रयोग वही यातील प्रयोग क्रमांक 1 ते 4. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जाते. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. बघा, आता पहिला प्रयोग आहे मातीचे थर. हेतू आहे मातीच्या थरांचे निरीक्षण करणे. त्याकरता आपल्याला साहित्य दिलेले आहे, कृती दिलेली आहेत आणि त्यावरून तुम्हाला निरीक्षणे नोंदवायची आहेत. पहिला प्रश्न, बाटलीमध्ये मिश्रण कसे दिसत आहे? म्हणजे ज्यावेळेस आपण हा प्रयोग करतो त्यावेळेस बाटलीमध्ये काय दिसतं आपल्याला? तर उत्तर आहे पालापाचोळा, माती, वाळू, बारीक दगड, मोठे दगड यामुळे बाटलीत मिश्रणाचे थर दिसत आहेत. दुसरा प्रश्न येतो, त्यामध्ये थर दिसत आहेत का? तर उत्तर आहे आपलं होय, त्यामध्ये मातीचे किंवा वेगवेगळे पालापाचोळा, वाळू यांचे थर दिसत आहेत. म्हणून आपल्याला उत्तर लिहायचे होय, त्यामध्ये थर दिसत आहेत. तिसरा प्रश्न, वरच्या थरापासून ते खालच्या थरापर्यंत काय काय आढळते? म्हणजे थोडक्यात तुम्हाला वरून खालीपर्यंत काय काय दिसतं ते योग्य क्रमाने लिहायचे. मग उत्तर काय? पालापाचोळा, माती, वाळू, बारीक दगड, मोठे दगड हे सर्व वरच्या थरापासून ते खालच्या थरापर्यंत आढळते. यावरून अनुमान असं निघालं, बाटलीमध्ये जसे थर तयार झाले तसेच थर पृथ्वीवरच्या जमिनीवर देखील दिसून येतात. आता पहिली रिकामी जागा आहे, पालापाचोळ्याच्या कुजण्यामुळे कुथित मृदा तयार होते. दुसरी रिकामी जागा, कुथित मृदेचा थर शक्यतो दाट जंगलामध्ये दिसतो. त्यानंतर तुम्हाला आता काय करायचंय, ज्या क्रमाने थर दिसले त्या क्रमाने तुम्हाला आकृती काढायची आहे. मग आपल्याला थर जे दिसले ते कसे दिसले? तर पहिला थर आपल्याला दिसला तो कशाचा होता? पाला पाचोळ्यांचा. म्हणून पहिल्यांदा आपल्याला पाला पाचोळा हे नाव द्यायचे. 2 नंबरचा थर होता तो मातीचा थर होता. त्यानंतर त्याच्या खालोखाल तिसरा थर हा बारीक वाळूंचा होता. त्याच्यानंतर बारीक दगडांचा थर सुरू झाला आणि सगळ्यात आतमध्ये मोठ्या दगडांचा थर आपल्याला दिसून आला. ठीक आहे, तर इथे आपली आकृती देखील काढून झाली. ही आकृती तुम्हाला आहे तशी प्रयोगवहीमध्ये काढायची आहे. आता दुसऱ्या प्रयोगात आपण येतोय. दुसऱ्या प्रयोगाचं नाव आहे वनस्पतीची वाढ. त्यासाठी हेतू आहे कुंडीमध्ये लावलेल्या रोपाच्या वाढीचे निरीक्षण करणे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही कुंडीमध्ये जे रोप लावलेलं आहे त्याचं निरीक्षण करायचे. त्याकरता कृती काय करायची बघा.
तर वाढीच्या अवस्थेमध्ये असलेले एक रोप घ्यायचे आणि त्याच्या वाढणाऱ्या टोकाला दोरा बांधायचा आहे आणि दुसरे टोक ताणून चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे वरच्या बाजूला खिळ्याला किंवा खुंटीला घट्ट बांधायचं आणि 10-15 दिवसानंतर रोपाचे निरीक्षण करा. मग काय आपल्याला निरीक्षण दिसतं? तर दोरा सैल झालेला दिसतो, कारण वनस्पतींची वाढ झालेली आहे. यावरून अनुमान असं निघालं काय, तर बघा योग्य शब्दाखाली रेघ मारायची आहे. कुंडीतल्या रोपाची वाढ होत असल्याने दोरा सैल होतो. पुढे वनस्पतीची वाढ होत असताना तिच्यात पुढील कुठले बदल दिसून येतात? तर बघा वनस्पतीची वाढ झाली हे कशावरनं कळतं आपल्याला? तर उंची वाढते, त्या झाडाला किंवा त्या वनस्पतीला फांद्या फुटतात. मग उत्तर आलं वनस्पतीची वाढ झाली, उंची वाढते आणि फांद्या फुटतात. आता आपण येतो प्रयोग क्रमांक 3 मध्ये. प्रयोग क्रमांक 3 आहे वनस्पतीमधील उत्सर्जन. त्यासाठी हेतू आहे आपल्याला तपासायचा, तो म्हणजे वनस्पतीमधून होणारे उत्सर्जन समजून घेणे. त्याकरता साहित्य दिलेले आहे आणि ते साहित्य तुम्ही योग्य कृतीप्रमाणे वापरत ती प्रोसिजर पूर्ण करायची आहे. मग निरीक्षण काय नोंदवलं गेलं? तर पिशवीच्या आतील बाजूला पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. यावरून अनुमान काय आलं? तर पहिलं अनुमान आहे वनस्पती बाष्परूपात पाण्याचे उत्सर्जन करतात. दुसरी रिकामी जागा येते, बाभूळ, शेवगा अशा वनस्पतीमधून चिकट सारखा पदार्थ उत्सर्जित होतो. झाडांची पानगळ होते तेव्हा पानांबरोबर आळी देखील गळून पडते. प्रयोग क्रमांक 4 आहे सूक्ष्मदर्शकाखाली दिसणारे जलीय सजीव. हेतू दिला आहे आपल्याला पाण्याच्या थेंबातील सजीवांचे सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करणे. त्याकरता साहित्य कृती दिलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला योग्य क्रमाने कृती करत जायची आणि निरीक्षणे नोंदवायची आहे. पहिलं निरीक्षण बघा, उत्तर काय लिहायचे? तर जीवाणू, शेवाळ, मासे. दुसरं निरीक्षण येतं जीवाणू, प्रोटोज आणि शैवाळ. तिसऱ्या निरीक्षणाचं उत्तर नोंदवायचं आहे तुम्हाला जीवाणू, शैवाळ आणि बेडूक. ठीक आहे, तर इथे आपली निरीक्षणं या टेबलमध्ये नोंदवली गेलेली आहे. अनुमान काय आलं? तर निरनिराळ्या ठिकाणच्या पाण्याच्या नमुन्यात निरनिराळे सजीव आढळतात, ते कोणते ते लिहा. तर उत्तर आहे जीवाणू, शैवाळ सारखे सजीव निरनिराळ्या ठिकाणच्या पाण्यामध्ये वेगवेगळे प्राणी देखील आढळतात. त्यानंतर निरीक्षण केलेल्या सजीवांची आकृती काढा. मग ज्यावेळेस आपण पाण्याचा जो थेंब घेतला त्यामध्ये जे सूक्ष्मजीव दिसले त्यांची आकृती आपण काढणार आहे. तर बघा तीन आकृत्या आपल्याला काढायच्या आहेत. ठीक आहे, त्यामधली पहिली जी आकृती आहे ती अमिबाची आकृती आहे. अमिबाला आकार नसतो, त्यामुळे तुम्ही कशाही प्रकारचा आकार काढला तरी पण ते चालू शकते. त्यानंतर दुसरी आकृती जी काढलेली आहे ती आहे पॅरामेशियमची. ठीक आहे, आणि तिसरी आकृती आहे शेवाळाची. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे आकृत्यांच्या नोंदी करायच्या आहेत. ठीक आहे, तर इथे आपला प्रयोग क्रमांक कोणता संपलेला आहे, तर प्रयोग क्रमांक 4 झालेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.